नमस्कार महिला भगिनींनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीससाठी पर्यवेक्षिका या पदासाठी आज आपण काही तांत्रिक प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे प्रश्न आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की ब नक्की बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र शासनातर्फे कोणत्या वर्षापासून अंगणवाडी दत्तक धोरण राबवले जात आहे? महिला भगिनींनो, प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चलायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार बावीस. तर महाराष्ट्र शासनातर्फे दोन हजार बावीस या वर्षापासून अंगणवाडी दत्तक धोरण राबवले जात आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, रुडॉल्फ व्ही शिंडलर पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर नागेश्वर रेड्डी हे रुडॉल्फ व्ही शिंडलर पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, मौर्य साम्राज्याची स्थापना ही खालीलपैकी कोणी केली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, चंद्रगुप्त मौर्य यांनी पहा मौर्य साम्राज्याची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, प्रश्न क्रमांक चौथा, किशोर शक्ती योजना ही कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजारमध्ये पहा किशोर शक्ती योजना ही सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक पाच, खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रातील डॅश विभाग हे सर्वाधिक समृद्ध आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन, विदर्भ विभाग. तर पहा खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रातील विदर्भ हा जो भाग आहे तर हा विभाग सर्वाधिक समृद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, दोडाबेटा हे खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगामधील सर्वात उंच शिखर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, निलगिरी. तर दोडाबेटा हे पहा निलगिरी या पर्वतरांगामधील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र राज्याचा राज्य खेळ पुढीलपैकी कोणता आहे? तर पहा कबड्डी हा महाराष्ट्र राज्याचा राज्य खेळ आहे. तर पहा महिला भगिनींनो, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण होते. पहा, महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल हे श्री प्रकाश होते. द्विभाषिक मुंबई राज्य राज्याचे पहिले राज्यपाल हे श्री प्रकाश होते. पहा, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी हा बघा हरियाल आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे तर ते शेकरू खारा आहे महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी. महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणता आहे तर मोठा बोंडार, त्यालाच आपण तामसा असे तामस असे म्हणतो. पुढील प्रश्न पहा महिला भगिनींनो, प्रश्न खूप मोठा आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करा. भारतीय साहित्य व संस्कृतीच्या अभिवृद्धीसाठी प्रयत्न करण्याच्या उद्देशाने अठरा फेब्रुवारी सन एकोणीसशे चौवेचाळीस रोजी वाराणसी येथे भारतीय ज्ञानपीठाची स्थापना करण्यात आली. भारतीय ज्ञानपीठाच्या स्थापनेचा श्रेय हा डॅश या भारतीय उद्योगपतीस द्यावे लागते. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक शांतिप्र शांतिप्रसाद जैन. तर पहा, भारतीय ज्ञानपीठाच्या स्थापनेचा श्रेय हा शांतिप्रसाद जैन या भारतीय उद्योगपतीस द्यावे लागते. प्रश्न क्रमांक नऊ, प्रत्येक कुटुंबासाठी आरोग्य विम्याची घोषणा करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, राजस्थान हे जे राज्य आहे तर हे राज्य प्रत्येक कुटुंबासाठी आरोग्य विम्या विम्याची घोषणा करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. कोणतं राज्य आहे तर ते राजस्थान हे राज्य. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कशाचे वर्णन हे पांढरा कोळसा या शब्दात केले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन विद्युत शक्ती. तर विद्युत शक्तीचे वर्णन हे पहा पांढरा कोळसा या शब्दात केले जाते. प्रश्न क्रमांक अकरा, कल्हणाच्या राजतरंगिणी या ग्रंथावरून श्रीनगर हे सुंदर शहर डॅश याने वसवलेले असल्याचे ज्ञात होते. तर पहा महिला भगिनींनो, हा प्रश्न काय म्हणतो तर तर कल्हणाच्या राजतरंगिणी हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथावरून हे सुंदर शहर कोणतं आहे तर ते श्रीनगर हे सुंदर शहर कोणी तयार केलेलं आहे आपल्याला असं सांगायचं आहे. तर पहा या प्रश्नाचं उत्तर पहा श्रीनगर हे बघा सुंदर शहर ऑप्शन क्रमांक दोन अशो सम्राट अशोक यांनी तयार केलेले असल्याचे ज्ञात होते. प्रश्न क्रमांक बारा पहा, ए सी एनचा पूर्ण रूप काय आहे? म्हणजेच ए एस ई ए एनचा पूर्ण रूप आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होते पहा ऑप्शन क्रमांक दोन Alliance of South East Asian Nation असा ए एस ई ए एनचा पूर्ण रूप होतो.
प्रश्न क्रमांक तेरा, सब भूमी गोपाल की व जय जगत या घोषणांनी कोणाचे नाव निगडीत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन विनोबा भावे. तर पहा विनोबा भावे यांचं हे नाव सब भूमी गोपाल की व जय जगत या घोषणांनी पहा विनोबा भावे यांचं नाव निगडीत आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातली पहिली दगडी कोळशाची खाणी इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये पश्चिम बंगालमध्ये डॅश येथे खोदली गेली. तर कोठे खोदली गेली? तर ऑप्शन क्रमांक एक राणीगंज येथे. तर भारतातली पहिली दगडाशी दगडी कोळशाची खाणी इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये पश्चिम बंगालमधील राणीगंज येथे खोदली गेली. तर महिला भगिनींनो, तुम्हाला असाही प्रश्न विचारण्यात येतो की भारतातली पहिली दगडी दगडी कोळशाची खाणी केव्हा खोदली गेली? तर उत्तर काय आहे तर ते सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये. दुसरा असा प्रश्न होतो की भारतातली पहिली दग दगडी कोळशाची खाण ही कोणत्या राज्यामध्ये खोदली खोदलेली आहे? तर उत्तर काय सांगायचं तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये खोदली गेलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, भाकरा नांगल प्रकल्पाच्या रचनेचा श्रेय हा डॅश या अमेरिकन स्थापत्यशास्त्रज्ञास द्यावे लागते. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन स्लकम. तर पहा भा भाकरा नांगल प्रकल्पाच्या रचनेचा श्रेय हा स्लकम या अमेरिकन स्थापत्यशास्त्रज्ञास द्यावे लागते. प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता हस्तगत करताना राणीचा जाहीरनामा प्रस्तुत करणाऱ्या सम्राज्ञीचे सम्राज्ञीचे नाव काय होते? तर काय होते तर ते ऑप्शन क्रमांक चार राणी व्हिक्टोरिया हे नाव होते. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणत्या जलाशयाचे नाव हे आद्यक्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असे करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा भंडारदरा. तर भंडारद भंडारदरा या जलाशयाचे नाव हे पहा आद्यक्रांतिकारक वीर राघोजी भांगर जलाशय असे करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भुईया व भुजिया या अल्पसंख्याक आदिवासी जमाती डॅश या राज्यात आढळून येतात. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक ओडिसा आणि छत्तीसगड या राज्यामध्ये. तर भुईया व भुजिया या अल्पसंख्याक आदिवासी जमाती ओडिसा व छत्तीसगड या राज्यामध्ये आढळून येतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणाचा उल्लेख हा प्राचीन भारतातील गणिततज्ञ असा करता येणार नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा पतंजली. तर पतंजलीचा उल्लेख हा प्राचीन भारतातील गणिततज्ञ असा करता येणार नाही.
प्रश्न क्रमांक वीस, विमा क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी कोणती समिती गठीत केली होती? तर ऑप्शन क्रमांक चार मल्होत्रा समिती. तर विमा क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी मल्होत्रा ही जी समिती आहे तर ही समिती गठीत केली होती. नेक्स्ट क्वेश्चन पहा, राजा क्षेत्रामध्ये पहिला नाही दुसरा उपजेला या शब्दात शिवरायाचे वर्णन कोणी केले होते? तर कोणी केले होते? तर ते ऑप्शन क्रमांक एक महात्मा ज्योतिबा फुले यांनी. पहा, राजा क्षेत्रामध्ये पहिला नाही दुसरा उपजेला या शब्दामध्ये शिवरायाचे वर्णन केले होते. कोणी? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी. प्रश्न क्रमांक बावीस पहा, डॅश या ग्रीक शास्त्रज्ञाने परमाणुवादाचा सिद्धांत मांडला व परमाणु अतिसूक्ष्म असून सर्व पृथ्वी परमाणूंनी बनलेली आहे असे प्रतिपादन केले आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक चार डेमोक्रेटिस. तर डेमोक्रेटिस या ग्रीक शास्त्रज्ञाने परमाणुवादाचा सिद्धांत मांडला व परमाणूंनी परमाणु अतिसूक्ष्म असून सर्व पृथ्वी परमाणूंनी बनलेले आहे असे प्रतिपादन केलेलं आहे. कोणी? तर ते डेमोक्रेटिस या ग्रीक शास्त्रज्ञाने. प्रश्न क्रमांक तेवीस, बारोमास या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सदानंद देशमुख हे पहा बारोमास या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश या तालुक्यात पसरलेले आहे. तर पहा ऑप्शन क्रमांक चार भद्रावती. तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे पहा चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती या तालुक्यात पसरलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, बहामनी साम्राज्याचा संस्थापक हा पुढीलपैकी कोण होता? तर ऑप्शन क्रमांक एक अल्लाउद्दीन हसन बहमन शहा हा बहामनी साम्राज्याचा संस्थापक होता. प्रश्न क्रमांक सव्वीस, रावी नदीवर उभारण्यात आलेला एन प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पंजाब या राज्यामध्ये पहा रावी नदीवर उभारण्यात आलेला एन हा प्रकल्प आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तो पंजाब या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सती प्रतिबंधक कायदा हा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन विल्यम्स बेटिंग. तर विल्यम्स बेटिंग या गव्हर्नरच्या काळामध्ये सती प्रतिबंधक कायदा हा झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, विश्वास, एकता, बलिदान हे आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य आहे.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, गंगेच्या त्रिभुज प्रदेशाला काय म्हणतात? तर गंगेच्या त्रिभुज प्रदेशाला पहा सुंदरबन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीस, कोणत्या उद्योगात कार्बन ब्लॉक प्रमुख कच्चा माल म्हणून वापरला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार रबल माल रबल माल या उद्योगामध्ये पहा कार्बन ब्लॉक प्रमुख कच्चा माल म्हणून वापरला जातो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड फिमर हे कोणत्या भागात आढळते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा मांडीत. तर मानवी शरीरातील सर्वात लांब हाड फिमर हे मांडीत या भागामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक बत्तीस, आर टी आय अधिनियम हा खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दोन हजार पाच या वर्षी आर टी आय अधिनियम हा पारित झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रोका हा शेतीचा प्रकार कोणत्या देशामध्ये बघावयास मिळतो? तर ऑप्शन क्रमांक दोन ब्राझील या देशामध्ये रोका हा शेतीचा प्रकार बघावयास मिळतो. पुढील प्रश्न पहा, भिलाई स्टील प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन छत्तीसगड. तर छत्तीसगड या राज्यामध्ये भिलाई स्टील प्रकल्प हा स्थित आहे. पुढील प्रश्न, रबराच्या व्हल्कनायझेशन प्रक्रियेत खालीलपैकी कोणता पदार्थ वापरतात? तर ऑप्शन क्रमांक एक गंधक हा जो पदार्थ आहे तर हा पदार्थ रबराच्या व्हल्कनायझेशन प्रक्रियेमध्ये वापरला जातो. प्रश्न क्रमांक छत्तीस, खालीलपैकी कोणी भारत सेवक समाजाची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक दोन गोपाळकृष्ण गोखले यांनी पहा भारत सेवक समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सदतीस, भारतातील पहिले ई कोर्ट हे कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक हैदराबाद या ठिकाणी भारतातील पहिले ई कोर्ट स्थापन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक चार म चार पहा सन एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना झाली. पुढील प्रश्न आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पंडित जवाहरलाल नेहरू यांना भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चाळीस, दक्षिण भारतातील पहिले बाल न्यायालय कोणत्या शहरामध्ये सुरू झाले? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा हैदराबाद या शहरामध्ये दक्षिण भारतातील पहिले बाल न्यायालय सुरू झाले आहे.